मुंबईकरांचा जेव्हा विषय येतो तेव्हा मुंबई म्हणून आपल्याला जे मागे खेचलं जात आहे, कुठे कुठे खेचायचं मागे, कुठे कुठे अंधारात न्यायचं, तर एक उदाहरण तुम्हाला मिळत असेल आणि सापडत असेल, ते आपल्या प्रत्येक गल्लीमध्ये सापडत असेल आणि ते उदाहरण म्हणजे आपली BST बस सेवा आहे. BST बस सेवा आहे. इथे किती लोकांनी BST वापरली जरा हात करून दाखवा मला. सगळ्यांनी वापरली आहे ना? आणि कोण असे आहेत का ज्यांनी BST कधी वापरलीच नाहीये? सगळ्यांनी वापरली BST. आता तुम्ही मला सांगा, आपली BST जगातली जी सर्वात परवडणारी BST आहे, 5 रुपयात 5 किलोमीटर, 10 रुपयात 10 किलोमीटर, 15 रुपयात 15 किलोमीटर आणि 20 रुपयात तुम्ही कुठूनही कुठे जाऊ शकता. आपल्या काळात, आपल्या महाविकास आघाडीच्या काळात, ठीक आहे 8:25 वाजले, पुढे पळायचं, BSTच पकडून पळायला लागणार आहे पुढे, पण आपल्या महाविकास आघाडीच्या काळात आपण ज्या BST buses 10,000 पर्यंत देणार होतो, 10,000 मुंबईत इलेक्ट्रिक बस आणणार होतो, ह्या गेल्या 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, ऐन सणावारी, मग गणपती असतील, नवरात्री असतील, आत्ताचं आपली दिवाळी असेल, ऐन सणावारी रेल्वेचे तर मेगा ब्लॉक केलेच, पण आपली BST ही कमी करत गेलेले आहेत. म्हणजे रस्ते बंद, उड्डाण पूल जे आहेत ते खोदून ठेवलेले आहेत, सायनचा पूल बंद करून टाकलेला आहे, BST बंद करून टाकायची. म्हणजे मुंबई ही ट्रॅफिकच्या विळख्यामध्ये अडकली की मुंबईमध्ये कोणी उद्योग करायला येणारच नाही, गुंतवणूक करायला येणारच नाही, मुंबईत जे कष्टकरी आहेत, कामगार आहेत ते वेळेवर पोहोचू शकणार नाहीत आणि मुंबईला आर्थिकदृष्ट्या मारून टाकायचं.